हॅलो मंडळी, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मी वर्षाराणी चौधरी, तुमची एक नवीन मैत्रीण आणि एक नवीन शेतकरी. आणि शेतकऱ्याचं काय काम चालू आहे आता दिसते का तुम्हाला? बॅक कॅमेऱ्याने दाखवू काय? तीन चार थर आले गंजीचे. सकाळी लवकरच लागलेत, नऊ वाजता तर दोघं जण लागले गंजीचा. सकाळ सकाळी अण्णांनी चहा पिला, असं गंजीचा पाया धर पाया नीट केला, म्हणजे कमी पडला होता तो, परत वाढवला. आणि नंतर इवाई आले आमचे आणि काम करायला सुरुवात केली. तर चालेल अशीच कामं. आणि मी काय करते तर मी माझं घरातलं काम करते. बोलायचं भरपूर आहे हो, पण बोलत नाही मी. आता काय बोलायचं, जाऊ दे चला. तर मंडळी, ह्या आहेत भाकरी, ज्वारीच्या भाकरीत बरं का, शिळ्या आहेत रात्रीच्या. आणि मंडळी ह्या आहेत माझ्या भाकरी, जमतेत का ज्वारीच्या भाकरीत ह्या? जाऊ दे, नाही आले तरी कुठं मला कुणाला चारायच्यात बाहेर नेऊन, है ना. आणि ह्याच्यावर आता झाकते ही ओढणी. काय छोटा बागायतदार झाकला असतं त्याच्यावर, पण आहे ना माझ्याकडे आहेत कुत्री मांजरं सगळं आहे माझ्याकडं. मग काय करणार, मला हौस पण आहे सांभाळायची. त्यांनी उड्या बिड्या मारून केस बिस जाऊ नयेत त्याच्यावर, कचरा बिचरा जाऊ नये म्हणून झाकून ठेवते. आणि उन्हात नाही ठेवणार आहे, ह्या अशाच ठेवणार आहे इथं, कारण ते पत्र्याच्या गरमीने ना खूप दिवसभर गरमी येते पत्र्याची, मग ती मनाने सुकणार आहेत भाकरी अशा पण. सावलीला गाया बांधल्या वैरण करून मस्तपैकी, तिकडं शेळीला पण टाकले. इकडं कसं बस बसले, एक बसले इथं, एक बसले घरात. चला आता मळ्यातनं जाऊन येते, गहू उघडा करून येते जरा. माझ्या पुढं पुढं पळतोय बघा, सावलीला बसला होता चांगला, ह्याला उन्हाला पळायचंय माझ्या पुढं. तर आपण आलेलो आहे मळ्यात आणि ना पावणे अकरा वाजलेत बरोबर. असलं घाम येतोय, असलं ऊन लागतंय. अकरा वाजल्यापासून पाच वाजेपर्यंत असंच ऊन रका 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 करते. उन्हाळ्याच्या आधीच उन्हाळा चालू झाला असं वाटायला लागले. ह्याला नाही सुखाने बसू वाटत नाही सावलीत, जिथं मी जाईन तिथं जायचं असतं ह्याला. इथं बघा शेळींना किती खायला आहे. काल मी आली मळ्यात आणि बघा किती लोंबे पडल्यात गव्हाच्या. एवढा सगळा सर्व येचावं लागणार आहे आता. ठिकठिकाणी लोंबे दिसते, ठिकठिकाणी. हे बघा इथंच किती लोंबे आहेत.
एवढं सगळं सर्व वेचावं लागतंय आता. गहू उघडा करते आणि हा तळवट पण घेऊन जायचंय, ज्वारी करायला मशीन येणार आहे.
तर मंडळी घरी आपण चार चार दाणे जरी सांडले तरी ते भरून जमा करून ठेवत असतो, नुकसान व्हायला नको म्हणून. आणि शेतामध्ये बघा ना असं किती तरी सांडलवण होत असते, पण शेतकऱ्यासाठी ते काही नवीन नसतं. हे मात्र कुत्रं पक्ष्यांसाठी सगळं चालूच असते हे शेतकऱ्याच्या शेतामध्ये. तर <clears throat> पक्ष्यांनी खाऊन, पाखरांनी खाऊन, सगळ्यांनी खाऊन जे राहील ते आपल्याला असते, एवढा काही विचार करत नाहीत. आणि आज आमची ज्वारी पण करायची होती, सगळी कामांची धावपळ धावपळ चालू होते आज, त्यामुळं फुरसतच नव्हती थोडा वेळसुद्धा. पण त्यातून सुद्धा मी वेळ काढत वेळ काढत असा थोडं थोडं टेक घेतलेले आहेत. आणि ही माझ्या चुलत जाऊबाईकडनं चवळ आणलं होतं.
तर इथं टाक घातलाय वाळायला गहू, घातलाय म्हणजे फक्त चवळ काढली त्याच्यावरचं. चवळ म्हणजे ही पिशवी शिवलेली गोणी, गोण्यांचं शिवलेलं ताडपत्री ती काढली त्याच्यावरून आणि घरी घेऊन चालली. लय ही तर रानात जशी फिरल ना, जेवढ्या लोंब्या दिसतील ना गव्हाच्या पडलेल्या, तेवढं बघून जीव थोडा थोडा होतोय. उन्हाळा लागला की रखरख रखरख करते सगळीकडं. दहा अकरा वाजले की उन्हात निघू वाटेना झाले. एकदा ज्वारी करून आणली का नाही शेतातली आणि हा गहू भरून नेला. आता तरी बरीच कामं उरकत आले चुकीतली. गंज लावायची बाकी आहे, ज्वारी करून आणायची घरी बाकी, परत ते असते अजून मात्र कुत्रं काढायचं, ही बरीच कामं असतात. दम लागतोय, घाम येतोय वेगळाच. टिकली पडली घामानी, माहितीच नाही झालं मला टिकली पडलेली. ज्वारी मिशनीवाला बघतोय माझी वाट आणि मी बघते त्याची वाट. तो बोललाय तुमचं गबाळ घेऊन गेला रानात की फोन करा मला. तर आता काय करते, जेवून घेते. खरं तर मला ना भाजी बनवायची काहीतरी, काय करावं, एकटं माणूस असल्यावर काम एक एक करता करता लय वेळ होऊन जातो. आता मी माझ्यासाठी दूध चपातीच खाणार आहे. आणि चौधरी साहेब गेले डबा घेऊन, अण्णा पण जेवलेत. आणि पाहुण्यांना आणि अण्णांना अंड्याचं कालवण करावं म्हणती, पण अंडी काही मला भेटली नाहीत. दुपारी आल्यावर करीन आता, ज्वारी करून आल्यावर. बारा वाजत आले असतील आता, बारा नसतील वाजले.
सव्वा अकरा वाजले. तर या मंडळी जेवायला. दूध चपाती घेतली बरं का, दाखवायला गेल्यावर सांडून जातं. मला दूध आवडतं म्हणून मला काय वाटत नाही, पण एक टायमाला दूध असलं आणि एक दुसऱ्या टायमाला का होईना मला भाजी पाहिजे, नाहीतर बिना भाजीचं बी मला जेवण जात नाही. मी जरा झणझणीत खाणं आवडतं मला. हे नुसत्या दुधावर जेवायचं म्हणलं ना की मिळमिळीत जेवण वाटतं, पण नाईलाजाला हे काय असं नॉनव्हेज वगैरे काय घरात बनवलं की मला हे असंच खायला लागतं. आणि चटणी, तेल चटणी भाकर पण छान लागते खायला, पण उन्हाळ्याचे दिवस आहेत ना पोटात रखरखतं चटणीने. तर चला भेटू नंतर.
तर हा पसारा बघून तुम्हाला वाटत असेल की हे, हे काय काढून बसली, तर मी कणगींमध्ये पेंडीच्या ज्या गोण्या शिल्लक राहिलेल्या असतात ना त्या साठवलेल्या होत्या. आणि आज ज्वारी करायची तर गोण्या लागणार होत्या, ज्वारी करायला गहू भरून आणायला मळ्यातला. तर कोणत्या कोणत्या गोण्या चांगलेल्या आहेत, काय होतं कधी कधी पेंडीचं पोतं सोडताना ना गोण्या फाटल्या जातात, किंवा मग आपण इथं तिथं ठेवले ना, लक्ष नाही दिलं ना तर कुठं उंदीर कुरतडतील, कुठं काय होईल, असं बरेच काही कारणं असतात आणि त्या गोण्या खराब झालेल्या असतात. तर त्या सगळ्या गोण्या चेक करून मला वेगळ्या करायच्या होत्या, कारण ज्वारी भरल्यानंतर एवढ्या मोठ्या मोठ्या गोण्या भरणार आणि नंतर ते खालून फाटलेले असं समजलं ना की मग खूप प्रॉब्लेम होतो, नंतर मग काहीच करता येत नाही, ते सांडलवण होती जास्त. आणि ही चिंकी ना अशी आमची मध्ये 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 तिला भरपूर कामं करायची असतात बघा, खूप नाटकं करत असते ही मध्ये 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 मध्ये. अशी ज्वारीची मशीन यायची वेगळीच, घरी माणसांचं दोन तीन माणसांचं जेवण बनवायचं वेगळंच, अशी बरीच कामं आज माझ्या पाठीमागं होती.
अण्णा म्हणते ते येऊन उतरल्या करू आता एवढं. बघा ना आता काम करता करता मध्येच काहीतरी वाढीव काम. पार्सल आले माझं, मी पार्सल आणायला चालली, धावत पळत चालली, दम लागलाय मला लय. तर मंडळी हे आहे आपलं पार्सल. फोटो बघून तर अंदाज आलाच असेल तुम्हाला काय आहे ते पार्सल. चिप्स पाडायची मशीन आहे, घरी गेल्यावर निवांत अनबॉक्सिंग करूया त्याचं. लय गरम झालं, बरोबर बारा वाजलेत आणि गायांची वैरण संपली. गायांच्या पुढची सगळी वैरण अजून एकदा करते, कारण सकाळी वैरण नव्हती केली धारा काढल्यावर. हे आपलं पार्सल.
उन्हाळा म्हटलं की अशा बऱ्याच तयाऱ्या करायला लागतात. हे मागवते, हे बनव, ते बनव. मग मी म्हटलं सगळ्यांनाच आपल्या आपल्या वस्तू लागत असतात, तर स्वतःसाठी आपण आपली वस्तू घेतलेली क-, केव्हाही चांगलीच असते, ती उपयोगीच येते. म्हणून मग मी ही चिप्स बनवण्याची मशीन घेतलेली, बटाट्याचे वेपर्स बनवण्यासाठी. तर कशी वाटली ही मशीन कमेंटमध्ये नक्की सांगा.
तर ही आहे आपली चिप्स बनवण्याची मशीन. छान आहे ना, एकशे एकतीस रुपयात. आणि मस्त आहे, स्टेनलेस स्टेनलेस स्टील आहे, असं नाही आहे की हलकी आली आहे, छान क्वालिटी पण आली आहे. <laughs> पळाली अगं पळाली, पटांगणात घे तिला, पटांगणात. काय अडचणीत गेली, डाव लागला का नाही? हा मला माकूड बघ, मला माकूड.
तर मंडळी तुम्ही हे जे बघत आहात ती ही मस्ती आहे रंगपंचमीची. तर आज रंगपंचमी सुद्धा आहे बरं का. आणि या कामाच्या गडबडीमध्ये मला तर माहिती पण नव्हतं की आज रंगपंचमी म्हणून, कॅलेंडरमध्ये बघितलंच नव्हतं रंगपंचमी म्हणून. जेव्हा मुलं ही अशी मस्ती घालत घालत घरापर्यंत आली तेव्हा लक्षात आलं की अरे आज रंग रंगपंचमी आहे. आणि नंतर तिथून पुढं मग मी रंगांची तयारी केलेली. तर ही अशी काही नटखट मुलं असतात बरं का, जी ज्यांना खूप मस्ती लागते आणि मस्ती करत करत भांडणं पण करतात. नंतर आम्ही गेलो शेतामध्ये आणि शेतामध्ये जाऊन खूपच धावपळीत आम्ही ज्वारी केली बरं का. आणि भरपूर लोक जर भरपूर जण पण आले होते ज्वारी करू लागायला. आणि पटापट अशी ज्वारी करून झालेली. आता ही सगळी ज्वारीची ठिकी जमा करून मात्र कुत्रं सगळं गोळा करून आता घरी जायची आणि गुंडाळायची तयारी चालू आहे. तर इथं मध्येच आहे ना <laughs> ज्वारी करता करता आणि काम झाल्यावर सगळं निवांत अशी यांची मस्ती सुरू झाली ना कलर खेळण्याची, एकमेकांना कलर लावण्याची. तर ते गपचूप गपचूप नंतर झालेले काम ते तुम्हाला पुढं व्हिडिओमध्ये दिसेलच की एकमेकांना कसे कलर लावत होते, कशी मस्ती चालू होती, ते सगळं तुम्हाला याच व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. तर हे असं शेतकरी असं शेता शेतामध्ये काम करत करत असलं आपले सण एन्जॉय करतात बरं का.
वडू का वडू लागू का? मी म्हणलं होतं लगेच कणगीत वतून घेऊ. कशाचं कशाचं कसला पसारा झालाय आताच्या आता. अयो तिथनं टाकलं टाकला की वट्यावर. आहो नका पायऱ्या चढू, पायऱ्या नका चढू, नळ फुकट्यान. ती मंडळी ही आलेली आहे, शेतातला माल घरी आलेला आहे बरं का. आणि अजून गेलेले गहू आणायला गेलेले मळ्यातला. आता गहू घेऊन येतील तोपर्यंत मी गायांना वैरण करते. आणि दिराने आमच्या वारनीस लावले गालाला, तोंडाला. खळ्यावरच आमची रंगपंचमी चालू होती. आता मी पण कलर घालवून ठेवते की त्यांना. वैरण करते गायांना, गहू आणायला गेले तोपर्यंत गायांना वैरण करते आणि कलर करून ठेवते तयार. आणि चहा पाणी पाजते, नंतर कलर खेळते. देव तुमच्या गालावर काहीतरी बसलंय.
ए, अरे रे रे, आज काय मी
आणि इकडे टाकलाय गहू आणून, इकडे गहू टाकलाय वट्यावर ज्वारी. आता हा पसारा आतमध्ये घातल्याशिवाय ना, ज्वारी कणगीत टाकल्याशिवाय वटा काही रिकामा होत नाही बघा. ते कशाला सगळं उलगड काय उलगडताय कागद तुम्ही?
गडी घाला म्हणलं ही.
घडी खाली घेऊन घालता येईन, एकट्याला घडी घाला येणार आहे का त्याची? ती बोचकीच खाली करायची बघा, आपण वतूया त्यात. अर्धी अर्धी करून घेतली का नाही?
आणि इकडे आम्ही नंतर विचार केला, मी आधीच चौधरी साहेबांना बोलत होती की आपण कणगीमध्ये पण लगेच ज्वारी वतून घेऊया, तर चौधरी साहेब म्हणले गोण्यांनी वतता येणार नाही, पाटीने वतूया आपण दोघं जण. आणि वतायला तर लागणारच होती, कारण पूर्ण वट्यावर पसारा झाला होता, एवढ्या गोण्या ठेवून वट्यावर फिरताच आलं नसतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एकदा चौधरी साहेब रोज कामाला जायला लागल्यावर परत ते गोण्या कोणी उचलायच्या, एवढ्या कोणी खाली करायच्या, एक दोन माणसांची कामं असतात, ती एकट्याची कामं नसतात. म्हणून मग आम्ही ठरवलं की चला हातासारखं आज झालाच आहे, कसं तरी ह्यातच दिवस गेलाय तर हे पण काम करून घेऊया. म्हणून आम्ही ही ज्वारी टाकायला सुरुवात केली कणगीमध्ये. पण आम्ही ज्वारी टाकता टाकता जे पाहुणे आलेले होते, दीर बसलेले होते, असे सगळेजण खाटवर बसले होते आराम करत, तर ते पण आले आणि ते पण नंतर ज्वारी करू टाकू लागायला लागले. आणि ही कणिक मी साफ करून ठेवलेली होती, खूप स्वच्छ करून ठेवलेली होती, पण त्यात मी जर टाकायला गेली पाटी कणगीमध्ये वतायला गेली तर बघित बघते तर जाळ्या पूर्ण कणगीमध्ये जाळ्याच झालेल्या. मग परत एकदा म्हणलं कपडा मारून घ्यावा, कसं एकदा माल टाकला म्हणजे वर्षभर परत हलवता येत नाही ते कणिक, खूप वजन असतं ना त्याच्यामध्ये. म्हणून मग हे त्यांना म्हटलं चौधरी साहेबांना की थोडा वेळ थांबा, मी एकदा ह्याच्या आतमध्ये घुसून एकदा ह्या जाळ्या झटकून काढते, कारण जाळ्या काढणं गरजेचंच होतं. अशा कणगीला जाळ्या असतील तर परत ज्वारी वतल्यावर त्या ज्वारीला सुद्धा जाळ्या होतील. म्हणून मग परत ही अजून एकदा कणिक स्वच्छ करून घेतली जाळ्या बिळ्यापासून, आणि आम्ही त्याच्यामध्ये लगेच हातासारखी ज्वारी पण भरून घेतलेली, कारण ही कामं ना खूप ताकदवाली कामं आहेत आणि माणसं पण ह्याला जास्त लागतात, एकट्या दुकट्याची कामं नाहीत ही, परत अपघात बसायला लागलं असतं.
चपाती.
हम्म?
चपाती.
कोणते ते?
रस्ता कधी चालतो?
हे आपली कणी काय वेगळी आहे.
कुठे गेलो?
एकच मिनिट, एक मिनिट.
एक पाठी
का?
थांब थांब थांब, पकड तिला, पकड. पाठी बी राहिली आणि जग बी राहिला. आय नागा फुगा कुठं पळतय? काय दली पळती? काय एवढं पळायची गरज होती का पण? तुझं तोंड दाखव एकदा, मग मी पाणी देते तुला. हा हा, तोंड दाखव
निघत नाही रंग बसभर मी आता घरला.
तिला. अगं तुम्ही दोघी जणी मिळून चिखलात लोळवा की चांगल्या. आली इकडनं, आली बाळा इकडून आली. चंगू मंगू, चंगू मंगू, ए चंगू मंगू, बाहेर आला बाई तुम्ही खेळायला. काय म्हणत असते सगळे गोनेच दिसते ते, काय कळानाच कोणीकडे जायचं ती.
फुल भरली ज्वारी ती. मागच्या वर्षी मला कमी ज्वारी झाली होती. बोकांडी बसली कलर लावायला. गंमतच आहे बाबा हिची काहीतरी.
लय काय होती आसला गाणी जमते याच्या आतमध्ये. हाय का नाही? मला फक्त एक सांग, मला मला फक्त एक.
पण तुम्हाला एवढीशी पोरगी आवडत नाही, मला नवल वाटायला लागले. बाईला बी तसंच.
शिर शिर.
शेरू तू बाहेर ये आपला शेरू.
ए, ए, ए.